राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे. पुंडरीक हरे विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
माऊली
बोल रे भाई सब संतन की जय. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः, अनन्यैव योगेन मा ध्यायन्त उपासते. वसुदेवं सुतदेव कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु, कृष्णं वंदे जगद्गुरु. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्रवचन रूपी सेवेकरता निवडलेला श्लोक आहे श्री संत ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका आणि गीता श्लोक आहे सहावा. अत्यंत सुंदर आणि गोड, कानाला गोड गोडवा येणारा असं ज्ञानदेवांचं काय आहे, प्रवचन आहे, चिंतन आहे, मनन आहे, निधिध्यास आपल्यासाठी आहे. आपल्याला कळत नाही म्हणून ज्ञानदेवाने हे सगळं पसारा मांडलं बरं का. बारावा बारावा कारण बारावीच्या नंतर तेरावा आहे म्हणून बारावा राम. मग बाराव्याने काय करायचं आहे, भक्ती करायची, म्हणून तो भक्ती योग आहे बरं का. असो, चिंतनात वळण्यापूर्वी थोडासा परिहार. आज आपण श्री क्षेत्र आळंदी येथे जात जाण्यापूर्वी वासिंद आणि वासिंद परिसरात आपला हा जो सालाबादप्रमाणे दिंडीचं आयोजन, दिंडी मालक इथे बसला, नवीन कमिटी स्थापन होत असते, त्या नवीन कमिटीला धन्यवाद, दिंडी मालकांना धन्यवाद आणि आपण सगळे गायनाचार्य आपल्याला नमस्कार. गोड गळा दिला तुम्हाला सगळ्यांना, आम्हाला तो कधी येईल काय देवाला माहिती, पण असो जसं वेडे वाकडे बोलले नाही ते शेवटी त्याचा आहे.
सकाळपासून आपली धावपळ झाली, दोन महिन्यापासूनच धावपळ आहे समजा ती, आपल्याला वारीला जायचं. गाठीभेटी झाल्या आणि नंतर आता कधी कधी काय आपल्याला नाही समजत, आपण अडाणी माणसं आहेत महाराज. <laughs> असो, एक ज्ञानोबाचं म्हणून आपण करायचं. लक्षात आलं का? राजकारण बाजूला ठेवा. माझा ज्ञानोबा कोणाचा आहे? माझा आहे. माझा ज्ञानोबा माझ्यावर जेव्हा प्रसन्न होईल ना, तेव्हा काहीच कमी नाही. ज्याचा अधिकार एवढा श्रेष्ठ नाही त्याला भक्ती करायची गरजच नाही, कारण तो कसा आहे? सखा माझा ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार, ज्ञानाचा सागर, सागर आहे बरं का. आणि असा सागर, त्या सागरातून तरुण जायचं असेल तर ज्ञानदेव सांगतात माझ्या वाटेला चाल. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी. आता कुठं चाललो आपण? पण वाट तीच आहे बरं का. म्हणजे आधी संतांना भेटल्याशिवाय देवापर्यंत जाता येत नाही. डायरेक्ट देवापर्यंत कोणी जाऊ शकत, जो गेला त्याला गुरुमध्ये करावा लागतो. काय अहो, संत नामदेवांना गुरु करावा लागला ना, विसोबा खेचरांना. कोण ती नाही, कोण झाली गुरु? कोण झाली? सगळ्यांना माहित आहे ना, चितकला ती आदिशक्ती. असा ज्यांचा अधिकार नाही का, ते ज्ञानदेव तुम्हा आम्हाला सांगतात का भक्ती करा, भक्ती करा, भक्ती करा. भक्ती का करा असा एक प्रश्न आपल्याकडे आला पाहिजे ना. का करायची भक्ती? कारण आपण मनुष्य जन्मात आलो म्हणून. मनुष्य जन्माच्या व्यतिरिक्त संत मंडळी कोणाला सांगत नाही भक्ती करा म्हणून, फक्त कोणाला सांगितलं तुम्हाला. पण ती भक्ती त्या कशी करायची हा पण मोठा प्रश्न आहे. नाही का? साधं मग घरातले उदाहरण आहेत, आपल्या मोबाईलला सुद्धा जर नंबर दिला त्याप्रमाणे नंबर लावला तर फोन लावतो, हॅलो, कधी लागतो, दहा आकडे व्यवस्थित लावले तर. लक्षात आलं का? तसं आहे ती ही नविधा भक्ती आहे. स्टेप बाय स्टेप बाय आपण चालत राहिलो ना का आपला डायरेक्ट नंबर लागणार आहे. कोणाशी? हॅलो, नाही का, माझे ज्ञानोबा बोलतात, माझे तुकोबा बोलतात, आपल्याशी बोलतात बरं का. एक तरी ओवी अनुभवावी. नुसतं वाचून पण फायदा नाही बरं, ज्ञानेश्वरी नुसती वाचून फायदा नाही. ती एक ओवी वाचताना तिथं आपला भाव पाहिजे, कारण देव भावाचा भुकेला भाव नसेल तर त्याला काय फायदा नाही. आता बघायला गेला तर त्यावेळेला माऊली शाळा नव्हतीच ना जनाबाईच्या वेळेला, पण अभंग लिहिले ना, अभंग बोलली, बोलले का नाही? ही श्रवण भक्ती जी आहे ना, ही श्रवण भक्ती कान का दिल्या असा त्याचा फक्त आपल्याला उलगडा घ्यायचा आहे. का भक्ती करायची हा विषय आपला इथे चालू आहे. तर भक्ती का करायची, कोणी करायची? मनुष्य देहानेच करायची. मनुष्य देहानेच का करायचंय? तर त्याला स्वतंत्र असं काय स्वातंत्र्य दिलंय आपल्याला, स्वातंत्र्य दिलंय बरं का.
पशु पक्षी गुणवंत त्यास कृपा करील समर्थ. जेव्हा त्यांना भूक लागेल त्या टायमाला त्यांना जेवण नाही भेटत, पण आपल्याला तहान लागली तरी आपण लगेच आई मम दे. आपलं बारीक पोरग मागतंय का नाही? म्हणजे असा ज्याचा अधिकार आहे, स्पेशल स्वतंत्र बुद्धी दिले, मग त्या बुद्धीच्या जोरावर तू काय करायचं आहे, माझ्यापर्यंत येऊन पोचायचं. म्हणून आपण तिथपर्यंत पोहोचायचं. मग पोहोचण्यासाठी काय करायचे? भक्ती करायची. बरं, भक्तीमध्ये काय पाहिजे? देवभावाचा भुकेला भाव महत्वाचा आहे हो. आता मी चालले, पायी चालले, बरोबर आहे. मग पायी चालताना मला कोण कोणाला मला भेटायचं आहे? भेटायचंय कोणाला? नाही का? अहो, माझ्या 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 भावाला भेटायचंय, माझ्या बापाला भेटायचंय, माझ्या माऊलीला भेटायचंय, माझ्या आईला भेटायचं आहे, नाही का? मग एवढ्या सगळ्यांना, मग खरे हो, हे जन्मदाते आपल्या इथपर्यंतच. ते सगळं सकाळी ते चालू होतं प्रवचन, त्याच्यावरच चालू होतं सगळं. म्हणून सावध राहा, उठा जागेवारे आता, स्मरण करा पंढरीनाथा. पंढरीनाथाचं, मग पंढरीनाथाकडे जायचं असेल तर अगोदर माझ्या ज्ञानोबाला भेटणं गरजेचं आहे, माझ्या तुकोबाला भेटणं गरजेचं आहे, कारण ते रस्ता आपल्याला दाखवत असतात. आणि मग ते सांगतात चालत राहा, वाट ही चालत राहिली पाहिजे. चालता चालता काय होईल? चालता चालता तुला तुझ्या इच्छित स्थळीपर्यंत पोचता येईल. चाललोच नाही तर असा प्रश्न आहे ना. नाही, पाय कशासाठी दिलेत आपल्याला? अहो पाय कशासाठी दिलेत आपल्याला? चालण्यासाठी. मग चालले कुठे पाहिजे? आता आपण कुठं बरोबर चाललोय बरं का. महाजन महाजन गतास्य पंथा, मोठे लोक ज्या मार्गाने चालत गेले त्या मार्गाने तुम्ही आम्ही चाललो. लक्षात आलं तुमच्या? मोठे म्हणजे कोण? अदानी अंबानी नाही बरं का. हा, माझे मायबाप संत. हो, ह्या ब्रह्मगिरीची ते प्रदक्षिणा माझ्या सगळ्या साधू संतांनी केलेली आहे. म्हणजे ज्ञानोबा असतील, तुकोबा असतील, सगळ्यांनी अशी फेरी मारलेली आहे. दृष्टी पडदा ब्रह्मगिरी तयास नाही यमपुरी. यमपुरी चुकवण्यासाठी हा काय कर तू नाही का, या भक्तीच्या वाटेला लाग, ये भक्तीचे वाटेला जिया पावसी अभ्यंग नाही का तरी निजधाम माझे. आपल्याला पोचायचंय कुठं? निजधाम, म्हणजे आपलं धाम ते बरं का. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. आपल्याला मुख्य मूळ स्थानी जायचं आहे. मूळ स्थानावर जाण्यासाठी काय करायचं आहे? तर ही सोपी भक्ती दिलेली आहे ना. डोळे का दिलेत आपल्याला? देवे देह दिला भजना गोमटा, परी तो या फाटा झाला बाधिकेचा. बाधिका म्हणजे का मध्ये ते आले हो, विषय आले आणि विषय डोळ्यातून काय पाहू लागले. कान कानातून, कानाला आवड कसली जास्त माऊली नाही का? तुमच्या कानाला आवड कसली आहे?
नाही का? बाहेर का आरडाओरडा आला का लगेच कान तिकडे जातं. कानाला ही आवड लागली पाहिजे. लक्षात आलं का? हस्तम दानम परमभूषणम, हात हाताने दान केलं पाहिजे, ही हाताला आवड पाहिजे. आणि पाय पाय कशासाठी दिल्यात? नाही का? अभंग आहेत बघा, आपल्याला त्या अभंगाकडे पण जायचं नाही, कारण एक दहा पंधरा मिनिटात आपल्याला, कारण वारीचं प्रवचन आणि कीर्तन थोडं थोडं, कारण आपण सगळे दमलेलं असून पुन्हा आपल्याला मार्गक्रमण करायचं असो. तर सगळ्यांना आपण आज या मालकाला प्रथम धन्यवाद देतो का अत्यंत गोड असं नाही का आपल्याला जेवण तर मिळालंच, पण आपली व्यवस्था त्याने इथं निवाऱ्याची व्यवस्था केली, थांबण्याची व्यवस्था केली आणि आपल्या चांगल्या पद्धतीने स्वागत केलं, त्यांना सुद्धा धन्यवाद. आणि आपणा सर्वांना वारी आपण चालतोय ना नाही का, त्या नामस्मरणातून आपली ती वारी झाली पाहिजे. मागं पुढं राहू नका, दिंडीच्या सोबतच राहायचं असते. म्हणजे काय होईल, जे अभंग तुम्हाला येत नाही, ज्या चाली तुम्हाला येत नाही, ती आपल्याला ऐकायला मिळतात आणि आपल्या जीवनाचा कधी उद्धार होईल पत्ता लागणार नाही. आणि कसं असतं माहिती आहे का माऊली, हजार शब्द वापरला वापरावे लागतात एखाद्या प्रवचन कीर्तन करायला, पण तोच एखादा अभंग जर त्या आलापात आला माऊली, तर त्या अभंगात अभंगाच्या त्या आलापात आपला उद्धार होत असतो बरं का. एवढं गायनाला पण तेवढं महत्व आहे, म्हणून तुम्ही ते शिकून घ्या आणि पुढच्या पिढीला ते शिकवा. येणाऱ्या तुमच्या सुनांना आणा, नंतर तुमच्या नातवांना आणा, त्यांना हा परमार्थ काय, हा परमार्थ परमार्थ म्हणजे आपला नाही बरं का, आपल्या वाडवडिलांपासून चालत आला. कृपाळू हा पंढरीनाथ माझ्या वडिलांचे दैवत असो. यथामती यथा अवकाश माऊली, कारण पुन्हा आपण गेलो का मग आणखीन बराच वेळ जाईल मग. तर आपण सर्वांनी अगदी शांत चित्ताने नाही का, आणि असंच करा, संध्याकाळी कीर्तन ऐकायचं, कीर्तन ऐकल्याशिवाय जेवू नका बरं का, प्रवचन ऐकल्याशिवाय जेवू नका. आज जाऊ दे, उलटा झाला थोडासा, पण ते आता काय थोडासा लेट झाल्यामुळं, पण एक नियम ठेवायचा असो. तर आपण सर्वांना नाही का वारीला शुभेच्छा. मी देणारा कोण, नेणाराच तो आणि आणणारा पण तोच आहे. तिथलं सगळं ऐश्वर देवाला सांगायचं, देवा मला तुझं रूप, मला तुझं रामकृष्ण हरी मंत्र मला तुझ्या कानाने ऐकायचं आहे बरं का. तिथं समाधीला कान लावा गेल्यावर, ते आपल्याला थांबून नाही देणार, पण मधली सुट्टी भेटली ना अशा वेळेला दर्शन घ्या. गर्दीच्या वेळेला मग माऊली काय होतं माहिती का, कान लावता येत नाही. आणि मनात विकल्प पण आणू नका, नाही मला नाही आवाज आला म्हणजे मी पापी, असं पण नका करू. आज नाही आला उद्या येईल. असो, यथामती यथा अवकाश का असेल न्यूनपूर्ण तर माझा बुद्धीचा दोष, बाकी सगळं गुरुवर्य आपणा सर्वांचा आहे. माऊली चरणी अर्पण करून सेवेला विराम. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठला विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठल श्री देव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. ओवी शेवटाला सांगतो, ऐसे अनन्योगे विकले जीवे मने अंगे तयाची काय एक संगे ते सर्व मी करी. तू मला काय कर, सर्व कर्म तुझी आहेत ना ते मला अर्पण कर. असा त्या ओवीचा सरळ सरळ थोडासा भावार्थ सांगून सेवेला पूर्ण करा. रामकृष्ण हरी.